नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. गणेबैल येथील बेकायदेशीर टोल नाक्याबाबत बेंगलोर उच्च न्यायालयात याचिका दाखल. सामाजिक कार्यकर्ते श्री के.पी. पाटील यांची माहिती. बेळगाव पणजी महामार्गावरील गणेबैल या ठिकाणी जुलै 2023 पासून बेकायदेशीर टोल वसुली करण्यात येत आहे. महामार्गाचे काम अर्धवट स्थितीत असताना सुद्धा त्या ठिकाणी टोल वसुली करण्यात येत आहे. त्यासाठी हा टोल नाका तात्काळ बंद करण्यात यावात, यासाठी बेंगलोर उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते व साईकृष्ण प्रतिष्ठानचे अध्यक्ष तसेच शिवसेनेचे कर्नाटक राज्य उपाध्यक्ष श्री के.पी. पाटील यांनी शुक्रवारी खानापूर येथील बांधकाम खात्याच्या विश्रामगृहात बोलाविलेल्या पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की,
आज आम्ही इथं खानापूर आयबीमध्ये पत्रकार परिषद आयोजित केली आहे. ह्या पत्रकार परिषदेचं एकच कारण आहे की हा गणेबैलचा टोल नाका खानापूरपासून बेळगाव रामनगर 0.82 किलोमीटरचा रस्ता, हा रस्ता कंप्लीट झालेला नाही आणि इथं गणेबैलला अनलिगली टोल वसूल करत आहेत, लोकांना हरासमेंट करत आहेत. त्यांच्यासाठी आम्ही माननीय हायकोर्टमध्ये, बेंगलोर हायकोर्टमध्ये केस दाखल केलेली आहे. ते केस दाखल केले या संदर्भात आम्ही आज पत्रकार परिषद इथं बोलवले आहे आणि ही केस जिंकेसोपर्यंत आम्ही लढणारच, कारण माननीय न्यायालय जे काही निर्णय देईल ते आम्हाला मान्य आहे आणि न्यायालय नक्कीच आम्हाला निर्णय हा योग्य ते देणार आहेत असा आम्हाला विश्वास आहे. त्याच्यासाठी आम्हाला न्यायालयावरती 100% विश्वास आहे म्हणून आम्ही केस इथं दर्ज केलेली आहे. कारण इथं यांनी ऐकायला तयार नाही, कोणी सांगितलं तर काही पण ऐकायला तयार नाहीत. आम्ही धारवाड पिढीला पण माहिती ऍक्टमध्ये हे दिलं होतो, नोटीस दिलं होतो. नोटीस द्या म्हणून सांगितलं तर त्यांनी उत्तर वेगवेगळी उत्तरं दिलेत. त्याच्यासाठी मी हायकोर्टमध्ये केस दर्ज केलेली आहे आणि PIL मध्ये नंबर, आमचा केस नंबर आहे WP 5178, 5178 case number आहे आणि लवकर लवकर आम्हाला न्याय मिळणार ही आम्हाला 100% खात्री आहे. आणि PIL मध्ये चार माणसाने आम्ही केस दर्ज केलेली आहे आणि संपूर्ण खर्च आम्ही चार माणसंच बघालोय. त्याच्यासाठी जनतेने आम्हाला सहकार्य करायला पाहिजे आणि न्याय हे नक्की आम्हाला मिळणार आहे.
चौघ जण, के पी पाटील, त्याच्यानंतर विवेक गिरी सर, त्याच्या मरगाळे सर, त्याच्यात कृष्णा कुंभार, हे चौघ जण मिळून आम्ही केस दर्ज केले याच्यात. आणि याच्यात कुणाचा काय स्वार्थ नाही, पब्लिकसाठी आम्ही जे करालोय, कारण हे वैयक्तिक आमचं चौघांचं पण याच्यात काय स्वार्थ नाही. काय आमचे काय तिथे मुलांना काय नोकरी लावायला पाहिजेत आणि मला तिथं काय कमिशन मिळालं ह्या दृष्टीने आम्ही काय केलं नाही. पब्लिकच्या जनतेसाठी आम्ही ह्या स्वतः खर्चातून सहखर्चाने आम्ही काम करत आहे, सोशल काम करत आहे. आणि बोला सर, मागणी केली एकच की बाबा हा रोड अनकम्प्लीट आहे, तो रोड कंप्लीट करा. सराउंडिंग 20 किलोमीटरच्या लोकांना फ्रीमध्ये द्या, कारण तसा कायदाच आहे त्याच्यात, त्याच्यासाठी. आणि शेतकऱ्यांचे जे पैसे त्यांनी शेतकऱ्यांचे पैसे पण द्यायला पाहिजे. तर शेतकऱ्यांचे पैसे पण दिले नाहीत आणि ते टोल वसूल चालू आहे त्यांची, लोकांचे पैसे नाही शेतकऱ्यांचे. त्याच्यानंतर रोड कंप्लीट नाही आणि हे अनलिगली रोड वसूल करायला, त्याच्या विरोधात आम्ही माननीय न्यायालयात केस दाखल केली आहे हायकोर्टमध्ये, बेंगलोर हायकोर्टला. आणि त्याच्यात दोन वकील आहेत, यशस खाजी एक आहे आणि दुसरा हे आहे, काय काय यांचं नाव? यशस खाजी आणि उमरान नाईक. ते देश सेवेतून मिलिटरीवाले, मिलिटरी जवान देशाची सेवा करून जे इथं एक अर्धा दिवसासाठी 15 दिवसासाठी रजेवर आलेले असतात, त्यांची पण हे लूटमार करतात, त्यांच्याकडून पण टोल वसूल करतात. आणि जनतेचे तर काय त्याला सांगायचा अर्थात नाही, एवढं त्याचं लूटमार चाललंय, हे लूटमार थांबायला पाहिजेत. आणि मिलिटरीवाल्यांना जे ऑन ड्युटी असतात त्यांना फ्री असतात, तरी पण त्यांना पण जबरदस्ती करून त्यांच्या गाड्या थांबवायचं, तास तासभर त्यांच्या हुज्जत घालायचं, असे काम हे करायला हे बरं वाटत नाही आणि बरं नव्हे पण आहे त्याच्यासाठी. आणि दुसरं म्हटलं तर जे लोकांना तिथं नाहक त्रास करायला का नाही, हा नाहक त्रास बी ते कमी व्हायला पाहिजे आणि थांबवायला पाहिजे त्यांनी. आणि दुसरा त्याच्या पुढचं म्हटलं तर आजपर्यंत त्यांनी टोल जो वसूल केलेत अनलिगली, हा टोल पण रिफंड करायला आम्ही त्याच्यावरती केस घालावलाय त्याच्यावरती पण, आणि त्यांनी रिफंड करायला पाहिजे. शेवटी मान्य न्यायालय काय निर्णय देत ते आम्हाला मान्य आहे.